हम भक्तों के दिल में बसते हैं साईं जी, हर इंसान में उनका वास है, तभी तो रामनवमी का त्योहार हम सबके लिए खास है. बोलो जय श्री राम. सर्वप्रथम सर्वांना माझा ओम साईराम. आपणा सर्वांना माहीतच असेल की उद्या दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री रामजन्म उत्सव सर्वत्र ठिकाणी साजरा होत आहे आणि त्यानिमित्ताने इच्छापूर्ती साई गणेश मंदिरातर्फे भव्य दिव्य साई पालखीचे आयोजन करण्यात आलेले आहे आज. आणि मी तिथे चाललो आहे साईबाबांच्या दर्शनाला. हा स्वर्गसुखाचा प्रवास बघायला माझ्यासोबत राहा.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
साईंची पालखी घेऊन खांद्यावर, मुखी घेऊन नाव श्रद्धा सबुरी. साईबाबांची पालखी घेऊन खांद्यावर, मुखी घेऊन नाव श्रद्धा सबुरी. साई तुझे मी दर्शन घ्यायला पायी चालत शिर्डीला येईन. बाबा तुझे मी दर्शन घ्यायला पायी चालत शिर्डीला येईन.
साई तुझे मी दर्शन घ्यायला पायी चालत शिर्डीला येईन. बाबा तुझे मी दर्शन घ्यायला पायी चालत शिर्डीला येईन.
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. माझा सर्वांना ओम साई.